मध्ये बऱ्यापैकी आपल्या सूचना आणि मार्गदर्शन माननीय आमदार महोदयांनी प्रत्येक डिपार्टमेंटला आपण दिलेला होता. त्याचप्रमाणे आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहेत. आता 3 दिवसात आपल्याला आपला मालेगाव यात्रा सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे मला वाटते की खूप बहुतेक डिपार्टमेंटनी बऱ्यापैकी त्यांचं कामं करून घेतलेलं आहे. यावेळी जिल्हा परिषद मार्फत आम्ही सेसमधनं जे दिलेले पैसे ते सुद्धा वाढलेत आणि DPC मधनं सुद्धा आम्ही पैसे यात्रासाठी आम्ही वाढून दिला. बक्षीसचे सुद्धा यावेळी आम्ही बऱ्यापैकी त्याचं प्रमाणे वाढवलेलं आहे. ते जे आकडे आहेत तुम्हाला आत्ताच 2 मिनिटात सांगणार आहेत. ॲट the same time आताच पहिलात की पोलीस प्रशासनाने जे आम्हाला मागणी केला ते सगळं मागणी आम्ही यावेळी कंप्लीट केल्या आहेत. CCTV आम्ही जास्त लावलेला जिल्हा परिषदकडनं. यावेळी आम्ही टँकरसुद्धा वाढवलेला आहेत आणि मोबाईल वॉशरूम जे आपल्याला यात्रेकरांना लागते ते सुद्धा आम्ही वाढवून घेतलं. जीवरक्षकसुद्धा यावेळी आपण उपस्थित केलं आहेत. यावेळी असा प्रकारचं चांगल्या प्रमाणे नियोजन आतापर्यंत झालेलं आहे आणि पुढच्या आता जे आपला माळेगाव यात्रा आहे हे जेवढं प्रशासनाने कामं केलं तेवढं कामं आपलं सुद्धा आहेत, आपल्या रहिवासीला, पत्रकार बांधवाला आणि जे येणारे यात्रिक आहेत त्यांना सुद्धा. मी सर्वांना विनंती करते की कृपया जे काही विषय आहे त्यांच्यावर लवकरात लवकर प्रशासनाकडे जर तुम्ही घेऊन आला ते आम्ही लवकरात लवकर तिथं काही प्रॉब्लेम झाले तर नक्की आम्ही सॉल्व्ह करणार आहेत. यात्राच्या वेळी इथं खूप लोक येतात, 2 लाख कधी कधी खूप आपला गर्दी असतात. त्याच्यामुळे सर्वांनी आपला स्वतःच्या सुद्धा काळजी करावी आणि प्रशासनासोबत कॉपरेशन ठेवा आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपला माळेगाव यात्रा चांगल्या प्रकारानं पार पडावी आणि सुरक्षेप्रमाणे पार पडावी याचं विनंती करते. Thank you.
क्या बात.